नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आजचा जो विषय आहे तो म्हणजे 4 मे 2025 रोजी होणारी नीटची परीक्षा ही टफ असेल, मॉडरेट असेल की इझी लेवल असेल. बऱ्याच वेळा याचा आपण अभ्यास करायला जातो त्यावेळेस पाठीमागच्या 5-7 वर्षापासूनचा स्टडी करायला पाहिजे. 2020मध्ये ही परीक्षा जी आहे ती थोडीशी इझी लेवल नव्हती, त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना खूप सारे जास्त मार्क्स मिळाले, त्यामुळे त्यावर्षीचा Cut off वाढलेला होता. 2021 मध्ये फिजिक्सचा पेपर खूप टफ निघाला. 2022 मध्ये बायोलॉजीचा पेपर जो 360 मार्काचा होता तो लेंगदी निघाला. 2023 आणि 2024, त्यामध्ये 2023चा पेपर सुद्धा इझी लेवलला होता आणि 2024चा मात्र सर्वात इझी लेवलचा पेपर राहिला. आता खूप वेळा असा एक प्रश्न येतो की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना 500 पेक्षा जास्त मार्क्स पडले. बऱ्याच वेळा <clears throat> असा पण टॉपिक झाला होता की 600 पेक्षा जास्त मार्क्स असणारा विद्यार्थी रिपीटरला जाणारी ही नीटच्या इतिहासामध्ये सर्वात पहिली गोष्ट यावर्षी घडली. <clears throat> त्याचबरोबर Cut off मध्ये पाहायला गेलं तर 720 पैकी 720 कधी काळी अगदी एकही विद्यार्थ्याला पडत नसायचे. 715चा Cut off असायचा, म्हणजे अगदी हायेस्ट असायचा. एक किंवा दोन विद्यार्थ्याला 720 पैकी 720 मिळत होते. 2024 मध्ये तो जवळपास 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क्स पडले. त्यामुळं पेपरची जी नॅशनल लेवल होती ती लेवल कमी झाल्यामुळे 2025 मध्ये भारत देशाचे आरोग्य वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय धर्मेंद्र प्रधान यांनी मात्र आपल्याला या संदर्भामध्ये सुधारणा होणार असण्याची आपल्याला माहिती दिलेली आहे. या संदर्भात नीट 2026 साठी खूप साऱ्या चेंजेस येऊ शकतात, परंतु 2025ची आत्ता जी 3 महिन्यानंतर होणारी परीक्षा आहे हा पेपरची लेवल ही टफ असेल अशा प्रकारचं एक वल्गना केली जाते. बऱ्याच वेळा Cut off जो आहे हे सर्व 2024चा Cut off आहे तो सर्व कॅटेगरीचा Cut off हा थोडासा हायर लेवलला गेलेला होता, त्यामुळं तो Cut off थोडासा खाली जायला पाहिजे, म्हणून पेपरची लेवल मॉडरेट लेवल राहील असा सर्वसाधारण अंदाज बोलला जातो. UPSC प्रमाणे <clears throat> जी परीक्षा आहे ती UPSCच्या टाईपमध्ये ही पेपर होणार आहे अशा प्रकारचं सेंटेन्स आपले भारत देशाचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हे धर्मेंद्र प्रधान सरांनी आपल्याला सांगितलेलं होतं. UPSC pattern प्रमाणे असेल. आता UPSC pattern म्हणजे नेमका काय असतो? उदाहरणार्थ एक वेगवेगळे 5 सेंटेन्सेस दिलेले असतात की जे 5 सेंटेन्सेस पैकी 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर या सेंटेन्सेस पैकी परत खाली 4 पर्याय दिलेले असतात की पहिलं आणि दुसरं बरोबर, किंवा पहिलं आणि चौथं आणि तिसरं बरोबर, सगळेच बरोबर, किंवा यापैकी हे 2 चुकीचे, अशा प्रकारचं दिलेलं असतं. त्यामुळे तो प्रश्न थोडासा लेंगदी बनतो आणि मोस्ट ॲक्युरेट उत्तर देण्यासाठी थोडंसं अडचणी येऊ शकतात. त्यामुळे सुद्धा थोडासा स्कोअर कमी राहील, म्हणजे स्कोअर विद्यार्थ्यांना कमी मिळेल अशा प्रकारचा अंदाज बोलला जातोय. बऱ्याच वेळा <clears throat> section बी हा टॉपिक 2021 पासून सुरू झाला आहे. 2020 पर्यंत नीटची परीक्षा 180 प्रश्न 720 पैकी असायचे. फिजिक्स, केमिस्ट्री 180 180 मार्कासाठी 45 प्रश्न असायचे आणि बायोलॉजी हा कॉमन 360 मार्क्स असायचा आणि 90 प्रश्न असायचे. प्रत्येक प्रश्नाला 4 मार्क्स. उत्तर जर अटेम्प्ट करून चुकलं तर वजा 1 मार्क आणि अटेम्प्ट नाही केलं तर मार्क्स मिळत पण नाही आणि मार्क्स वजा पण होत नाही. अशा प्रकारची मार्किंग सिस्टम होती. परंतु 2021 मध्ये मात्र <clears throat> कोविडच्या पार्श्वभूमीवर असेल किंबहुना थोडंसं त्याच्यामध्ये सुधारणा आणण्यासाठी 3 तासाचा वेळ 3 तास 20 मिनिट करण्यात आला, म्हणजे 200 मिनिट एवढा वेळ परीक्षेला देण्यात आला. आणि त्याचबरोबर सेक्शन ए आणि सेक्शन बी करण्यात आले आणि सर्व नीटचा पेपर आहे तो 4 तुकड्यामध्ये डिव्हिजन केला, फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजी. या 4 सेक्शनमध्ये प्रत्येकाचे पहिला सेक्शन ए जो असायचा तो 35 प्रश्न ते सगळे कंपल्सरी होते आणि नंतर सेक्शन बी जो असायचा तो 15 प्रश्न, त्यापैकी 10 प्रश्न हे आपल्याला सोडवायचे होते. कोणतेही पहिले 10 अटेम्प्ट केलेले प्रश्न तपासले जाणार होते. ही परीक्षा कधी, ही पद्धती कधी सुरू झाली? 2021 मध्ये. 2020 आणि त्याच्या पूर्वीची अवस्था मात्र 180च्या 180 प्रश्न आपल्याला कंपल्सरी होते. 2021, 22, 23 आणि 24 या 4 वर्षामध्ये 200 मार्क, 200 प्रश्नांची प्रश्नपत्रिका, त्यापैकी 180 सोडवायचे होते आणि प्रत्येक सेक्शनमध्ये आपल्याला 5 प्रश्न एक्स्ट्रा मिळत होते. त्यामुळे एकंदरीत <clears throat> मार्क्स पडण्यासाठी जवळपास प्रत्येक मध्ये 10 मार्क्स जास्त मिळण्याची शक्यता होती. यावर्षी मात्र सेक्शन बी काढून टाकला आहे, म्हणजे तुम्हाला सगळेच्या सगळे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बॉटनी आणि झुलॉजी प्रत्येकी 45 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि 90 180 प्रश्न मार्कासाठी आपल्याला 720 पैकी पेपर द्यायचा आहे. त्यामुळं सर्वच विद्यार्थ्यांना प्रत्येक प्रश्न कंपल्सरी होत असल्यामुळे कमीत कमी 45 पैकी 2 प्रश्न जास्त चुकण्याची शक्यता आम्हाला वाटत आहे. म्हणजेच जवळपास चारही प्रश्न पेपरमध्ये 8 प्रश्न तुमचे जास्त चुकण्याची पॉसिबिलिटी आहे. म्हणजे 8 चौक 32, म्हणजे 8 चौक 32 किंवा 8 पंचे 40 दरम्यान 10 मार्क कमी मिळू शकतात. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत 2025च्या परीक्षेमध्ये सर्व प्रश्न कंपल्सरी असल्यामुळे आपणाला 10 मार्क प्रत्येक विषयामध्ये कमी मिळण्याची पॉसिबिलिटी आहे. आता तोच प्रक्रिया जी आहे ती एकदम हायर लेवलवरती, म्हणजे 180 पैकी 180 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना काय फरक पडेल का? त्यांना 5 मार्काचा फरक पडू शकेल. 150 पेक्षा जास्त मार्क्स होणाऱ्या विद्यार्थ्यांना 10 मार्क्स कमी पडतील का? कदाचित नाही सुद्धा. 100 ते 150 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र 10 मार्क कमी पडू शकतील. 100 पेक्षा कमी मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र 10 पेक्षा सुद्धा कमी मार्क पडू शकतील. म्हणजे एकंदरीत आपल्याला 40 मार्क गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये तशाच लेवलचा पेपर जरी आला तरी आपल्याला हा 40 मार्क कमी मिळणार आहेत. म्हणजे एकंदरीत काय झालं, आणि पेपरची लेवल जर थोडीशी डिफिकल्ट राहिली तर ते एक 10 मार्क, म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये UPSCचा पॅटर्न टफ लेवलला गेल्यामुळे, त्याचबरोबर जे सेक्शन बी काढून टाकल्यामुळे नीट UG 2025ची परीक्षा मध्ये मिळणारे मार्क्स हे 2024च्या तुलनेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला 50 एवढे मार्क्स कमी पडतील असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. मग आता 50 मार्क्स पडले तर Cut off वरती त्याचा परिणाम होणार आहे. याचा Cut off आपण अभ्यास करायला गेला तर मग एकंदरीत हा जो प्रश्न आहे की मग याचा अर्थ असा की आपल्याला मार्क्स कमी पडणार, मग घाबरायचे की आपल्याला 100% नाही. इझी, टफ, मॉडरेट अशा प्रकारचे प्रश्न असतात. बऱ्याच वेळा वेगवेगळ्या उपलब्ध साधनामधून आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की 100 मार्क्स शेवटचे म्हणजे 620 पासून 720 पर्यंत मिळणारे मार्क्स थोडंसं UPSC pattern type मधले टफ क्वेश्चन्स असतील असा एक अंदाज बोलला जातो. त्यामुळं 620 पेक्षा मार्क्स जास्त मिळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कम्पॅरेटिव्हली 2024च्या तुलनेत 2025 मध्ये कमी असू शकते असा एक सर्वसाधारण अंदाज आहे. बऱ्याच वेळा <clears throat> हा जो पेपर आहे तो टफ किंवा MODERATE येणार आहे म्हणून घाबरायची काही कारण आहे का? 100% नाही. आपल्याला कितीही मार्क पडले ते जर समजा तुमचा रँकवर ऍडमिशन अवलंबून आहे, Cut off हा रँकवर अवलंबून असतो. मार्क खूप पडले, आता यावर्षी जवळपास 596 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा डीम्डमध्ये MBBS ला ऍडमिशन घ्यावं लागलं आणि 540 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रायव्हेट BAMS मध्ये जावं लागलेलं आहे. आणि 325 पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचं BAMSचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळालेलं नाही. याचा अर्थ असा आहे की सर्वांना खूप सारे मार्क्स मिळाले म्हणून मार्क्सचा फुगवटा फक्त वाढेल, परंतु Cut off वरती त्याचा परिणाम जो आहे, सर्वांना पेपर टफ जाईल, मला पेपर टफ गेला तर सर्वांनाच पेपर टफ जाईल आणि सर्वांनाच पेपर टफ गेला तर Cut off आपोआप खाली येणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने असा आहे की हा पेपर आहे तो निश्चित 2025चा पेपर हा पेन आणि पेपर मोडनेच होणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार नाही, पेन आणि पेपर बेसनच होणार आहे. 2024चा जसा पेपर होता तसाच आपल्याला नीटचा पेपर यावर्षी राहणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. त्यामुळं काळजी करण्याची काही काम नाही. खूप साऱ्या क्वेश्चन्समध्ये आपल्याला दरम्यान 50 मार्काचा हायेस्ट Cut off खाली येऊ शकणार आहे. त्यामुळं Cut off जो आहे तो 2024मध्ये 645 पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ऑल इंडियामध्ये OBC आणि EWS आणि ओपन या कॅटेगरीला विद्यार्थ्यांना ऑल इंडियाचं गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालेलं नव्हतं. तेच 2023मध्ये मात्र 605 पर्यंत किंवा 605च्या खाली सुद्धा Cut off आलेला होता, म्हणजे 40 मार्काचा डिफरन्स वरती गेलेला होता. तो आता परत एकदा 50 मार्कांना खाली येऊ शकतो. ऑल इंडियाचा Cut off हा 605 पर्यंत येण्याची शक्यता आहे. SC ST कॅटेगरीसाठी सुद्धा जवळपास 470 किंवा 72 एवढा Cut off असायचा, तो यावर्षी 520च्या पुढे गेलेला आहे. ते सुद्धा आपल्याला Cut off 480च्या आसपास राहील ऑल इंडिया कोट्याचा. महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचा गव्हर्नमेंटमधला जो Cut off आहे तो ओपन आणि ओपन या कॅटेगरीचा आणि OBC कॅटेगरीचा हा 630 गव्हर्नमेंटचा Cut off राहिला आहे. SEBCचा 620 एवढा राहिला आहे, EWSला 605, SC आणि ST या कॅटेगरीसाठी 520 आणि 440 असा Cut off राहिलेला आहे. तो Cut off सुद्धा 50 मार्कांनी खाली येऊ शकतो असा एक सर्वसाधारण अंदाज आहे. प्रायव्हेट कॉलेजमध्ये पाहायला गेलं, महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंटचा प्रायव्हेट कॉलेजचा ओपनचा Cut off हा 597 आहे. त्याचबरोबर सर्व कॅटेगरीचा, त्याच्यामध्ये NTC, NTD, त्याचबरोबर OBC, SEBC आणि EWS या सर्व प्रायव्हेटचा Cut off हा 557 राहिला आहे. NT NTCचा म्हणजे NTC म्हणजे आपण NT2 म्हणतो धनगर या कॅटेगरीचा थोडा खाली राहिलेला आहे. NTBचा थोडासा खूपच खाली राहिलेला आहे. SCचा 470 तर STचा हा आपल्याला सॉरी SCचा जो Cut off आहे तो सुद्धा आणि STचा जो Cut off जो आहे तो गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी सुद्धा 40 ते 50 मार्कांना खाली जाण्याची शक्यता आहे. पेपर सोपा किंवा अवघड असण्याबद्दल काहीही तुम्ही विचार करू नका. जर तुम्हाला पेपर टफ गेला तर मात्र सर्वांनाच टफ जाईल आणि Cut off आहे तो खाली येईल. सर्वांना पेपर सोपा गेला तर मार्क्स खूप मिळतील, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला जो Cut off आहे तो हायर साईडनं राहील आणि आपल्याला ॲडमिशन मिळणार नाही. त्यामुळं आपण अभ्यास NCERT base करा, कसल्याही प्रकारची काळजी करू नका. तुम्हाला जो पेपर येणार आहे त्यात मॅक्झिमम सोडवण्याचा प्रयत्न करा. पेपर सोपा आणि अवघड याचा काहीही संबंध येत नाही, फक्त एवढाच संबंध आहे की आपण तो कशा पद्धतीने सोडवतो याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करा. वेळ आपलीच आहे, आणखी भरपूर करणारा वेळ आहे, आपल्याला मॅक्झिमम स्कोर करायचा आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपण या मितीला NEET UG 2025 साठी हार्दिक शुभेच्छा देऊ. अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला कॉन्फिडन्स बिल्ड होईल, परीक्षेमध्ये पारंगत किंवा त्याच्यावरती तरुण निघण्याची एक शक्ती आपल्या अंगी प्राप्त होईल. यासाठी हा व्हिडिओ आपल्या इतर पालकांना आणि मित्रांना पाठवा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.